एकनाथ बाबा आहेत आणि वारकरी संप्रदायाची गुरुनिष्ठा निळोबा आहे, उलटा आहे. शरीरात जसे पंचप्राण आहे, शरीरात जसे पंचप्राण आहे, पृथ्वी जशी पंचमहाभूताची बनलेली आहे, तसे हे पाच संत संप्रदायाचा प्राण आहे, प्राण आहे. आणि त्यातले पहिले संत आहे. म्हणून ह्या जगात जेवढे संप्रदाय झाले असतील आपल्याला घेणार आहे, जेवढे संप्रदाय झाले असतील या जगात वय, उंची, सत्ता, पैसा, मान विचारला जात नाही. कोणी या आणि विठ्ठल म्हणा, जगातला एकमेव संप्रदाय वारकरी संप्रदाय. इथं आधार कार्ड नाही, इथं पॅन कार्ड नाही, इथं लिंक नाही, इथं पैसा नाही, इथं स्त्री नाही, इथं पुरुष नाही, इथं ब्राह्मण नाही, इथं क्षत्रिय नाही, इथं वैश्य नाही, इथं शूद्र नाही. कोणी या
या रे या रे.
उद्धार करा. हे एकटे नाही, अख्ख्या कुळाचा. म्हणून ज्ञानोबारायांचा पाय, संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे. एक दोन तीन ओव्या म्हणतो, एक क्लिअर होईल. ओवी अशी आहे, तुम्ही खाली बसले तर ते थांबा जराशी. ए ओवी अशी आहे, ओवी नीट ऐका. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान. ओवी पहा कशी आहे, अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. हे जे त्रिपुटी आहे बरं, अभ्यास केला तर ज्ञान आहे आणि ज्ञान आलं तर ध्यान आहे. पुन्हा उलट फिरा, रियाज केला तर पखवाज आहे, प्रॅक्टिस केली तर गायन आहे, पुस्तक उचकलं तर कीर्तन आहे, नम्रता ठेवली तर लक्ष्मी आहे, लीनता ठेवली तर व्यापार आहे, व्यायाम केला तर. मग नवले परिवाराचा पेट्रोल पंप का झाला? कष्टाशिवाय फळ का झाला? का सांगतात तो माणूस श्रीमंत झाला? कष्ट त्याला चार गोष्टी लागतात. एक, स्वतःची पुण्याई, दोन, आईवडिलांचा आशीर्वाद, तीन, संतांची कृपा, आणि चार, कष्ट करायची तयारी. शरीर कुणाला नाही, सगळ्यांना आहे, सगळ्यांना आहे. पण काहींना पैसा मोजता येईल, काहींना पाहिलं नाही, काही दुसऱ्याचा पाहून पेले, काही ना इस्टेट मोकर आहे, पोरग नाही, काही ना इतकी पोर आहे झोपायला जागा, काहींनी इतका प्रश्न केला चालेल नाही, काही काही माणसं एक काही माणसं चालू चालू मेली, काहींना अख्खं गाव कटाळलं. परत चार वाक्य ऐका. एक कष्ट, दोन आई वडिलांचा आशीर्वाद, तीन स्वतःची पुण्याई आणि चार संतांची कृपा. माणूस मोठा होऊ शकत. म्हणून मी सांगतो परत तीच मला पुढे सरकायला. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ज्ञान. ही ओळी 12व्या अध्यायात आहे, पण 10व्या अध्यायाचं म्हणणं याच्या उलट आहे. हे शाळेतलं ज्ञान नाही बरं का, हे पुस्तकी ज्ञान नाही. काही माणसं म्हणतात मला 40,000 पगार आहे, तो 10 लाख भरले आणि 10 लाखाचं 4% 40,000 व्याज आहे, तुला पगार कुठे? तुला अक्कल नव्हती म्हणून तू साहेबाका सांभाळायला दिले, साहेब मुद्दल वापरतो, तुला याच देतो. तुम्हाला कोण सांगितलं महिन्याला पगार आहे? पगार नाही देत तर व्याज आहे. तुम्ही ह्या ज्ञानाची किंमत इकडे करू नका. आणि कधी राहायचं पुस्तकी ज्ञान आणि आध्यात्मिक ज्ञान याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. तुम्ही महाराष्ट्रात मला एखाद्या माणसाचं नाव सांगा चला की व्याजाचा धंदा करणारी माणसं नीट मेली. सांगा, इथं 2-3 जण आहे. तुम्ही गण किती लावा, गण लावायला मदत नाही, पण तुमचा वाटोळच होणार. तुम्ही म्हणाल का? तुम्ही म्हणाल का? त्याचं उत्तर आहे का? उत्तर लय बारीक आहे का? 16व्या अध्यायामध्ये दोन संपत्ती आहेत, दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती. की दैवी संपत्ती कधी बी चिरकाल टिकते आणि आसुरी संपत्ती तात्पुरती येते, पिढी बर्बाद करते आणि संपवते.
त्या लोकांना शांत केलं पाहिजे.
तुम्ही परत नीट ऐका. दैवी संपत्ती, तुम्ही उदाहरण ऐका.